सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे सत्याहत्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता आर्या रात्री पार्टीतून थकून आल्यामुळे जरा उशिरा झोपेतून उठली आणि तिनं तिच्या अंगाला एक मादक असा झटका दिला आणि डोळे उघडून समोर पाहिलं तर तिच्या शेजारी इंद्रा पालथा झोपला होता. आणि ते बघून आर्या खूप मोठ्यानं ओरडली आणि ते सुद्धा इतक्या मोठ्यानं ओरडली की खाली नाश्ता करत असलेले सगळेजण हसले आणि कानामध्ये बोटं घातली. आणि तिच्या आवाजाने इंद्रासुद्धा खडबडून जागा झाला आणि म्हणाला, आरू अगं का ओरडतेस, माझी झोप मोड झाली ना, आणि आज संडे आहे आणि उगीचच लवकर उठवलंस, असं म्हणून इंद्रा पुन्हा छातीखाली उशी घेऊन झोपला. आणि आर्याला तर आता कळतच नव्हतं, तो चक्क तिच्या शेजारी येऊन झोपला, तेही एका बेडवर, तेही रात्रभर. यामुळे तिला इतका धक्का बसला होता आणि याचं मात्र काहीच नाही, चांगला घोडे विकून झोपला होता. मग तिनं आता एक उशी घेतली आणि त्याला फटका मारत म्हणाली, इंद्रा उठ, उठ लवकर, इतका रिलॅक्स होऊन झोपायला हे तुझं घर नाही. आणि इंद्रा म्हणाला, मग चल ना आपल्या घरी, मला पण नाही आवडत इथं असं बायकोच्या माहेरी येऊन पडायला. आणि आर्या म्हणाली, कोण बायको, कोणाची बायको? तसा आता इंद्रा उठला आणि त्यानं झटकन तिला जवळ ओढून घेतली. तशी आर्या घाबरली आणि तो तिच्या डोळ्यात बघून पुन्हा ओठांकडे बघून म्हणाला, सांगू का कोण बायको आणि कोणाची बायको, बोल सांगू का? असं म्हणून इंद्रानं त्याच्या ओठांवरून जीभ फिरवली आणि आर्या घाबरलेली होती. आता तो किस करतो की काय असं तिला वाटलं आणि ती म्हणाली, नाही नाही नको सांगू. मग इंद्रा म्हणाला, मग तू सांग, तू आहेस की नाही माझी बायको? आणि आर्यानं आता नाही मध्ये मान हलवली. तशी इंद्रानं पुन्हा जवळ खेचली तिला, तिच्या ओठांजवळ खूप खूप जवळ ओठ घेऊन गेला आणि म्हणाला, मग मला सांगावं लागेल तू माझी कोण आहेस. तुला काय वाटलं, सिंदूर नाही लावला, मंगळसूत्र नाही घातलं तर तू माझी बायको नाही का? चुकीचा समज आहे तुझा. आता तू माझी बायको आहेस आणि आयुष्यभर राहशील आणि तुझ्यावर माझा हक्क आहे, समजलं? आणि सगळ्यांना कळलंय आता तुझ्या माझ्या लग्नाविषयी. मग मी तुझ्या मर्जीशिवाय माझा हक्क दाखवणार नाही, म्हणून तू जास्त हवेत उडू नकोस. आणि आत्ता बोल, कोण आहेस तू, माझी बायको आहेस की नाही? आणि आर्या गावण घाबरून आवंडे गिळत म्हणाली, हो आहे मी तुझी बायको, आता सोड मला, असं ती गोड बोलून म्हणाली. कारण आता इंद्राच्या डोळ्यातील भाव काही वेगळेच दिसत होते तिला.
आणि म्हणून ती त्याच्यासोबत एका रूममध्ये राहायला घाबरायची. आणि इंद्रानं तिला सोडून दिली आणि पुन्हा डोक्याखाली उशी घेऊन झोपला. आणि तो जवळ गेला की ती किती घाबरते म्हणून हसायला लागला. आणि ती म्हणाली, पण इंद्रा तू रात्रभर येथे होतास तेही मला माहीत नव्हतं. तू मला प्रॉमिस केलं होतं की तू माझ्या जवळ येणार नाही माझ्या मर्जीशिवाय, मग का आलास? आणि इंद्रा म्हणाला, मी जवळ आलोच नाही, मी माझं प्रॉमिस तोडलं नाहीच. हे बघ, आपल्या दोघांच्या मध्ये हा उशांचा ढीग आहे. अँड बाय the way, तुझ्यामुळे आर्यन आणि स्वीटीची लाईफ डिस्टर्ब झाली आहे. तुला काही गरज आहे का त्यांच्या रूममध्ये येऊन झोपायची? तुझ्या रूममध्ये आपण कम्फर्टेबल होतो ना? मी तुझ्या मर्जीशिवाय तुला हात लावणार नाही म्हटलं तर नाही लावणार. मग तू का आलीस ती रूम सोडून? आणि त्या दोघांना रात्रभर इथे भेट तिथे भेट असं चोरून करावं लागतं. मग रात्री मीच आर्याला म्हणालो, तुम्ही दोघे तुझ्या रूममध्ये झोपा, मी इकडे येतो. आणि इथे सोफा नाही ना डार्लिंग, म्हणून मला इथं झोपावं लागतं. पण बघ मी किती प्रामाणिक आहे, आपल्या दोघांमध्ये उशा टाकल्या. आणि आर्यानं पाहिलं तर खरंच दोघांच्यामध्ये उशा होत्या आणि ती थोडी शांत झाली. आणि मग ती म्हणाली, पण रात्री मला तू सांगायला हवं होतं. इंद्रा म्हणाला, मग काय केलं असतं तू? ही रूम सोडून मॉम आणि डॅडच्या रूममध्ये त्यांना डिस्टर्ब करायला गेली असती, हो की नाही? आरू, तुझ्या अशा वागण्यानं सगळे वैतागले आहेत आणि मला नाही आवडत तुला कोणी बोललेलं. आणि आर्या म्हणाली, तुला काय फरक पडतो मला कोणी बोललं किंवा नाही बोललं तर? आणि ते माझ्या घरचेच आहेत, ते मला बोलतील किंवा काही पण करतील, तुला मध्ये मध्ये पडायची गरज नाही. आणि इंद्रा म्हणाला, तुला असंच वाटणार ग, पण मला फरक पडतो, कारण माझ्यासाठी तर आता तू सगळ्यात जास्त जवळची आणि सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे, अगदी त्या देवापेक्षाही जास्त इम्पॉर्टंट. तसं आरूनं आता त्याच्याकडे चमकून बघितलं आणि त्याचं बोलणं शांत ऐकायला लागली. आणि इंद्रा म्हणाला, आणि सगळ्या कपलमध्ये असंच असतं, आपला लाईफ पार्टनर आपल्या सगळ्यात जास्त जवळचा असतो, पण तुझाच प्रॉब्लेम आहे आणि तू मला तुझ्या जवळचा मानत नाहीस. आरू ऐक ना, चल ना आपल्या घरी प्लीज. तिथे गेल्यावर तू माझ्याशी हवं तितकं भांड, तू काहीही कर, पण तिकडे चल. आणि आर्या म्हणाली, इंद्रा प्रश्नच येत नाही, कारण मी हे लग्न मानत नाही.
तसा इंद्रा पुन्हा तिला समजावण्यासाठी हात लावायला गेला आणि ती म्हणाली, आता तुला शपथ आहे तुझ्या आईची, खबरदार मला हात लावशील तर, असं म्हणून निघून गेली. मग नाश्ता करायला ती खाली आली आणि आर्यन म्हणाला, प्रिन्सेस अगं का ओरडलीस तू, तुला काही दिसलं की काय? आणि आता ती काहीच नाही बोलली, शांत झाली. आणि आर्यन हळूच स्वीटीच्या कानात म्हणाला, बहुतेक इंद्रानं चांगलाच डोस दिलेला दिसतोय म्हणून मॅडम तोंड मिटून गप्प आहेत. आणि मग स्वीटी म्हणाली, आर्या रात्री रिसेप्शन पार्टी छान झाली ना? आणि आर्या तक्रार करत म्हणाली, डॅड तुम्ही खोटं बोललात माझ्याशी, दादाची बिझनेसमध्ये welcome party आहे असं म्हणालात आणि तुम्ही भलतंच काहीतरी केलं. आणि अर्जुन हसून म्हणाला, इसे तो गुगली कहते हैं बेटा, दिखाते कुछ और है और असल में होता कुछ और है. आणि मला तुझ्यासाठी ते फंक्शन अरेंज करणं महत्त्वाचं वाटलं, नाहीतर लग्नाला जास्त दिवस होऊन करून काय उपयोग. आणि स्वीटी म्हणाली, अँड वाव, काय सुंदर दिसत होते दोघांचे फोटो, सगळेजण कौतुक करत होते. आर्या म्हणाली, आणि तिथे होते ते सगळे फोटो एडिट केलेले होते ना, माझं आणि इंद्राचं इतकं क्लोज क्लोज फोटोशूट कधीच झालं नव्हतं. आणि आर्यन हसून म्हणाला, झालं नव्हतं पण रात्री झालं हे बघ, असं म्हणून त्यांचे डान्स करतानाचे त्यानं तिला फोटो दाखवले. आणि डोळ्यांमध्ये टशन असली तरी काय सुंदर होते ते फोटो. तो तिच्याकडे प्रेमानं बघतोय आणि ही त्याच्याकडे बारीक डोळे करून रागात बघते, पण त्यात सुद्धा एक प्रकारचं प्रेमच होतं. आणि ते इतके छान फोटो बघून आर्या एक क्षण हरवूनच गेली, कारण ती पहिल्यांदाच स्वतःला अशी कोणाच्या तरी मिठीत, कोणाच्या तरी इतक्या जवळ बघत होती. जेव्हा तो जवळ असायचा तेव्हा तर तिला राग यायचा, पण या फोटोत तीच तिला आवडायला लागली होती की काय कोणास ठाऊक. आणि आर्यन म्हणाला, इतकंच नाही प्रिन्सेस, हे बघ न्यूजपेपरमध्ये सुद्धा तुमचे फोटो आलेत आणि छान दिसताय दोघे पण, अगदी मेड फॉर इच अदर. आणि आता मात्र आर्या काहीच नाही बोलली, कारण इंद्रा समोरून येत होता. आणि मग तन्वी आर्यनला म्हणाली, आर्यन आज संडे आहे तर एक काम करा ना, तुम्ही सगळे शॉपिंगला जा, आरू आणि इंद्रासाठी आपल्याकडून लग्नाचं गिफ्ट म्हणून काही शॉपिंग करून या. आणि इंद्रा म्हणाला, मॉम नको, कशाला? आणि तन्वी म्हणाली, असं कसं, लग्नानंतर पहिल्यांदा तुम्ही दोघे आमच्याकडे आलाय, मग इतकं कौतुक तर केलंच पाहिजे. आणि आर्या म्हणाली, मॉम प्लीज, हे सगळं काय चाललंय? आणि आर्यन तिला चिडवत म्हणाला, प्रिन्सेस, लग्नानंतर मुलगी आईवडिलांच्या घरची पाहुणी असते चार दिवसांची, आणि तुझे चार दिवस संपून गेले आहेत, मग आता आम्हालाच तुला आठवण करून द्यावी लागेल तुझ्या घरी जाण्याची.
आणि आर्या चिडून म्हणाली, मी कुठेही जाणार नाही. आर्यन म्हणाला, तू तर असंही म्हणत होतीस की मी लग्न करणार नाही, पण केलं ना लग्न. तू तुझ्या हाताने त्याच्या गळ्यात वरमाला घातलीस, तशीच आता तू तुझ्या पायाने त्याच्या घरी त्याच्या मागे मागे चालत जाणार. तसा अर्जुन म्हणाला, टायगर थांब जरा, त्यापेक्षा आपण सगळेच शॉपिंगला जाऊया आणि मग एक फॅमिली डिनर बाहेरच करूया. आणि आर्यन म्हणाला, wow dad, fantastic Arya idea. आणि हे असं फॅमिलीसोबत डिनरला जायचं म्हणजे आरूच्या तर फार आवडीचं, पण आता ती गप्प होती, कारण इंद्रासोबत नको होता तिला, तिच्या फॅमिलीमध्ये त्याला जागा नव्हती. आणि तन्वी म्हणाली, इंद्रा आणि तू तुझ्या आईबाबांना सुद्धा बोलव. ए पण राहू दे, तू कशाला, मी स्वतः इन्व्हाइट करते त्यांना. असं म्हणून तन्वीनं आता इंद्राच्या आईला फोन लावला आणि रीतसर डिनरचं एका सेवन स्टार हॉटेलमध्ये निमंत्रण दिलं. आणि अर्जुनने सुद्धा अतुलला बोलवून घेतला त्याच्या फॅमिलीसह. आणि आता रिया कुणाला तरी कामागे राहतील, त्यांनाही बोलवलं. आणि आर्यन म्हणाला, dad, my best friend and my girlfriend. तसा अर्जुन हसून म्हणाला, हो त्यांनाही सांग. आणि आर्यननं अस्मिताला फोन केला आणि म्हणाला, hi baby, what's going on. आणि अस्मिता हाय हँडसम असं म्हणाली आणि तुझं काय चाललंय. आणि आर्यन म्हणाला, आज डिनरसाठी येशील का? आणि त्याने त्यांनाही इन्व्हाइट केलं. आणि अस्मिता हसून म्हणाली, सॉरी बेबी, मला थोडं काम आहे. ॲक्च्युली तुझ्या अंकलची तब्येत डाऊन आहे. रात्री तुझ्या डॅडने तू तुझं तुमचा बिझनेस सांभाळणार असं अनाऊन्स केलं आणि विवेक अंकलला थंडी ताप आला, कारण आता तू त्यांच्यासोबत नसणार, मग त्यांचा वर्कलोड वाढणार ना, म्हणून. पण आमच्यातर्फे परी येईल डिनरसाठी, ओके? आणि आर्यन म्हणाला ओके. मग अशा प्रकारे आता ते सगळे एका सेवन स्टार हॉटेलमध्ये जमणार होते. रात्रीच पार्टीनिमित्त सगळे एकमेकांना भेटले होते, पण त्या सगळ्या कुटुंबांमधला जिव्हाळा इतका छान होता आणि प्रत्येकाचं बॉन्डिंग इतकं चांगलं होतं की एकमेकांशिवाय राहवत नव्हतं. मग दुपारच्या विश्रांतीनंतर सगळेजण शॉपिंगला निघाले. तन्वीनं इंद्राच्या आईबाबांसाठी सुद्धा शॉपिंग केली. इंद्राची आणि आर्याची सुद्धा शॉपिंग झाली. आणि मग एक साडी दाखवत इंद्रा आर्याला म्हणाला, आरू तू ही साडी घेशील का? मला आवडते म्हणून तुझ्यासाठी माझ्यातर्फे. आणि आर्या तोंड वाकडं करून बाहेर आली. आणि इंद्रा थोडा शांत झाला आणि त्याला वाईट वाटलं. आणि आर्यन त्याच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला, तुला आवडली ना तिच्यासाठी, मग घेऊन टाक की, तिला काय विचारतोस, आज ना उद्या ती नक्की घालणार. मग इंद्रानं ती साडी घेतलीच.
आणि आता आर्या मॉलच्या बाहेर येऊन खूप वैतागून उभा राहिली. तिला इंद्राचं तिच्या सतत मागे मागे करणं आवडत नव्हतं. मग पाठीमागून स्वीटी आली आणि म्हणाली, काय झालं, का अशी करतेस? तुझ्या अशा वागण्यानं मॉम आणि डॅड किती वाईट वाटून घेतात माहीत आहे का? एक जावई म्हणून ते इंद्राचा इतका मान ठेवतात आणि तू त्याचा सतत अपमान करतेस. आरू, हे तुझे संस्कार नाहीत. आणि आता आर्या डोळ्यात पाणी आणून उभा होती आणि मग ती म्हणाली, मग मला नको असलेल्या गोष्टी माझ्यावर तुम्ही लादता, हे ठीक आहे का? मला नाही लग्न करायचं, मला नाही हे घर सोडून जायचं, मॉम आणि डॅडला सोडून नाही जायचं, तर का ही जबरदस्ती? प्रत्येक मुलगी जन्माला आली की तिने लग्न करून सासरी जायचं, हा कुठला नियम? मला ते मान्य नाही. केवळ शरीर सुखासाठी लग्न करायचं का? आणि जर मला ते नको असेल तर? आणि ते नाही केलं तर मी मरणार आहे का? जगात असे कितीतरी लोक आहेत जे लग्न न करता राहिले आहेत, त्यांचं तर काही बिघडलं नाही. असं म्हणून आर्या रागातच धुमसत उभी होती. तर हे होतं आर्याचं दुखणं आणि हा होता तिचा प्रॉब्लेम. तिला मुळात विवाह संस्थाच मान्य नव्हती आणि आता तिला जर लग्न का करायचं, एका मुलीने आईबापाचं घर सोडून का जायचं हेच कळत नव्हतं, तर काय बोलायचं? म्हणून स्वीटी गप्प झाली आणि इंद्रा तिच्याशी लग्न करून फसला तर नाही ना असं तिला वाटलं. आणि इतक्यात समोर एक आजोबा आणि एक आजी, खूप म्हातारे होते ते आणि खूप थकलेले होते आणि समोरून निघाले होते, एकमेकांना आधार देत होते. आजीच्या अंगावर पाऊस पडत होता तर आजोबा छत्री पकडत होते आणि म्हणत होते, भिजू नकोस, तुला सर्दी आली तर खोकला वाढेल आणि मग झोप येणार नाही. आणि स्वीटी म्हणाली, आरू, लग्न का करायचं असं विचारलंस ना तू, तर ते बघ, आयुष्याच्या एका वळणावर असं वाटतं की कोणीतरी आपल्याकडे आपल्या हक्काचं माणूस असावं, जो आपली काळजी घेतो, जो आपल्याला सांभाळतो, आपल्याशी सुखदुःख शेअर करतो. जेव्हा आपण लहान असतो तेव्हा आईवडील सोबत असतात, आपण तरुण असतो तेव्हा फ्रेंड असतात. जसजसे आपण मोठे होऊ तसतसे सगळे लोक जवळ येतात. ज्यांची लग्न होतात त्यांच्यासोबत त्यांची मुलं असतात. मग हळूहळू जेव्हा माणूस म्हातारा होतो तेव्हा प्रत्येकजण त्याला सोडून जातो. आपल्या आपल्या आयुष्यात ते मग्न असतात. मग मला सांग, आता हे आजी किंवा आजोबा एकटे एकटे असते तर त्यांचं काय झालं असतं? त्यांना कोणी सावरलं असतं? आरू, जोडीदार असेल तर माणूस जास्त काळ जगतो, टिकतो आणि त्याची जगण्याची आशा निर्माण होते.
जोडीदार फक्त शरीर सुखासाठी असावा असं नाही, तर तो आपल्या मनाला सांभाळण्यासाठी सुद्धा असावा आणि शेवटपर्यंत त्याची साथ हवी असते. आता बघ ना, मॉम आणि डॅड म्हातारे होतील. मी आणि आर्यन आम्ही एकमेकांसोबत खुश आहोत. मॉम डॅड एकमेकांवर किती प्रेम करतात आणि एकमेकांना किती सांभाळून घेतात. पण तुझं काय? तुझ्या सगळ्या फ्रेंडसुद्धा लग्न करून जातील, मग तू कोणाला बोलशील की माझ्याशी बोला, माझ्यासोबत फिरायला या? तू एकटी पडशील. रात्री जर तुला गरज पडली तर तू कोणाचा दरवाजा वाजवशील? बोल. आणि आर्या आता गप्प झाली. स्वीटीचं बोलणं तिला पटत होतं की नाही हे तिलाच ठाऊक. आणि आणि मग सगळेच बाहेर आले शॉपिंग करून आणि डिनरसाठी एका सेवन स्टार हॉटेलमध्ये गेले. मग हळूहळू सगळे एकत्र आले आणि आल्या आल्या मधू म्हणाली, हाय आरू. आणि आर्या काहीच नाही बोलली. मग परी आली आणि आर्या मुद्दाम म्हणाली, hi Pari, how are you? आणि मधूला वाईट वाटलं. इंद्राचं लक्ष होतं तिच्याकडे आणि तो म्हणाला, मधू कम here. असं म्हणून त्यानं त्याच्या बाजूला मधूला बसवलं. आणि आर्या रागात म्हणाली, हा डिनर माझ्या डॅडने प्लॅन केलेला आहे, त्यामुळे कोणी कुठे बसायचं हे मी ठरवणार. आणि जर इंद्रा तुला ठरवायचं असेल तर तुझ्यातर्फे डिनर ऑर्गनाईज कर. आणि इंद्रा म्हणाला, ओके, आजचा डिनर माझ्यातर्फे. आणि आर्या त्याला मुद्दाम चिडवत म्हणाली, इंद्रा सेवन स्टार हॉटेल आहे हे, इथला चहासुद्धा किती महाग असतो हे तुला सांगायला नको, आणि इतक्या लोकांचं बिल तू भरशील का? तुझी ऐपत आहे का तितकी? आणि इंद्रा तिला रागात म्हणाला, तुला काय खायचंय ते खा, पण माझी ऐपत काढू नकोस. आणि आर्या म्हणाली, ओके, तर आता तू सगळ्यांचं बिल भरशील, आणि जर नाही भरलं तर मग तू माझ्या डॅडचं घर सोडून तुझ्या घरी जायचं. तशी स्वीटी म्हणाली, आर्या तू कोणत्याही गोष्टी कुठे नेतेस ग? हा डिनर आपण प्लॅन केलाय सर्वांसाठी, तर याचं बिल आपण भरणार. आणि आर्या म्हणाली, नाही स्वीटी दी, तो मला बायको बायको म्हणून हक्क दाखवतो ना, मग मी म्हणते म्हणून माझं आणि सगळ्यांचंच बिल त्याने पे करावं. आणि आता इंद्रा म्हणाला, मग जर मी बिल भरलं तर तू माझ्यासोबत माझ्या घरी येशील का? आणि आता असलं कसलं या दोघांमध्ये चॅलेंज लागलं होतं कुणास ठाऊक. आणि आर्याने थोडा विचार केला आणि म्हणाली, ओके डन. आणि मनात म्हणाली, मिस्टर इंद्रा, आता मी इतकं बिल करून ठेवणार की तुला आयुष्यभर सुद्धा भरणं जमणार नाही आणि तुला इथेच भांडी घासत बसावं लागेल आणि मी तुझ्या घरी कधीच येणार नाही. No never. आणि आता बघूया पुढच्या एपिसोडमध्ये आर्या बिल वाढवण्यासाठी काय काय करणार आणि इंद्रा ते बिल भरू शकेल का. Thank you.